आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण वेगळा नाश्ता बनवणार आहोत, त्याचे नाव आहे मूग डाळ ढोकळा. आपण तर डाळ तांदळाचा ढोकळा नेहमीच बनवतो, बेसनाचा ढोकळा नेहमीच बनवतो, पण आज आपण हेल्दी आणि टेस्टी मूग डाळ ढोकळा बनवणार आहोत. जर तुम्ही त्याआधी व्हिडिओकडे वळण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं अजूनपर्यंत तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. मूग डाळ ढोकळा बनवण्यासाठी इथे मी 1.5 वाटी मुंगाची डाळ घेतलेली आहे, जे बिना सालठेवाली असते ती घेतलेली आहे. अशा प्रकारेच घ्यायची आहे. इथे मी 1.5 वाटी डाळ छान भिजवून टाकलेली आहे, स्वच्छ धुवून. इथे आपली डाळ भिजलेली आहे. 2 ते 3 तासासाठी डाळ भिजवून टाकलेली होती. इथे डाळ छान भिजलेली आहे. बघा, अशा प्रकारे भिजवून टाकायची, तोडून बघायची. हे डाळ छान भिजलेली आहे. तर इथे आपण पाणी काढून टाकू याचं, अशा प्रकारे चाळणीच्या मदतीने. डाळीचं पाणी निघून गेलेलं आहे. तर आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये ही डाळ टाकून आपण छान वाटून घ्यायची आहे. अर्धी अर्धी टाकायची आहे, डाळ खूप आहे तर. तुम्ही जर मोठं भांडं घेत असेल तर पूर्ण पण डाळ टाकली तरी चालेल, पण इथे मी अर्धी अर्धी टाकलेली आहे. आता याला छान याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची, थोडंसं आलं किसून टाकलेलं आहे अशा प्रकारे. इथे मी छान डाळ वाटून घेतलेली आहे. बघा, अशा प्रकारे छान चिकनी चोपडी वाटून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे 1 चम्मच साखर, स्वादानुसार मीठ टाकायचं आहे चवीनुसार, 1 चम्मच तेल टाकायचं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक वेळा छान मिक्सरवरती फिरवून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. एक बाउल घ्यायचं, त्याच्यामध्ये पूर्ण मिश्रण काढून घ्यायचं अशा प्रकारे. तुम्हाला थोडीशी मिरची जास्त पाहिजे असेल तर टाकू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये टाकायचं आहे 2 ते 3 चम्मच रवा, बारीक रवा टाकायचा आहे. इथे मी 3 चम्मच टाकलेला आहे. याला पण छान आता मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. डाळ वाटायच्या वेळेस मला थोडीशी पाण्याची गरज पडली होती, ते मी 2 ते 3 चम्मच पाणी टाकलेलं आहे छोट्या चम्मचने. खूप पाणी नाही घालायचं आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे छान मिक्स करून 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर छान याला फेटून घ्यायचं आहे. 5 मिनिटापर्यंत फेटत राहायचं आहे. बघा, इथे सुंदर छान आपलं बॅटर तयार होतं.
आता फेटल्यानंतर आपलं हे बॅटर जे आहे ते छान फ्लफी झालेलं आहे, बघा मस्त झालेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, ज्या डब्यात आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्या डब्याला छान तेलाने ग्रीस करून टाकायचं. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर टाकून करायचं. मी इथे बटर पेपर टाकलेला आहे आणि बटर पेपर लावून छान डब्याला छान ऑइलिंग करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये एक पुडी आपण इनो साल्ट टाकू. इथे तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही सोडा पण टाकू शकता, मी इनो टाकलेला आहे. त्याच्यावरती अर्धा निंबू पिळून घ्यायचा आहे त्याला ॲक्टिव्ह होण्यासाठी. चाळणी लावून पिळायचं, कारण मग त्याच्यामध्ये बिया वगैरे पडत नाही. इथे मी एक निंबूचा रस टाकत आहे. पहिले अर्धा निंबू पिळलेला आहे, आता अर्धा पिळत आहे, पूर्ण एक निंबू पिळत आहे इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी. अशा प्रकारे छान निंबाचा रस गाळून घ्यायचा, म्हणजे बिया ज्या आतमध्ये पडणार नाही. आता याला छान मिक्स करून घेऊ आपण. अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, बॅटर तयार झालेलं आहे. तर आपण आता याला जे आपण तेल लावून ठेवलेलं त्या डब्यामध्ये टाकून द्यायचं. तुम्ही जो केकसाठी वापरता ते केक टीन पण वापरू शकता. आता याला आपण टॅप टॅप करून घ्यायचं, जेणेकरून ते बबल्स असतील ते निघून जातील. आता मी हे पाणी गरम करायला ठेवलं होतं स्टीम करण्यासाठी. ते पाणी गरम झालेलं आहे, उकळलेलं आहे छान. त्याच्यामध्ये हा डबा ठेवून द्यायचा आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटासाठी. 10 ते 15 मिनटं म्हटलं मी, पण 15 ते 20 मिनटं मी ठेवलेलं होतं. इथे बघा आपला ढोकळा तयार झालेला आहे. चाकू टाकून बघू आपण, याच्यामध्ये क्लीन येत आहे, पण मधला भाग जो आहे तो थोडासा ओलसर आहे. तर याला काय करायचं, खुलं शिजू द्यायचं, जेणेकरून हा जो भाग आहे चांगला शिजून जाईल. इथे आपला ढोकळा छान शिजलेला आहे, तर आपण गॅस बंद करून द्यायची आहे. आता जोपर्यंत आपला ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत आपण तडका बनवून घ्यायचा आहे. इथे 2 ते 3 चमच तेल घातलेलं आहे. इथे मी पाणी बनवणार नाही आहे, तेलाचाच तडका बनवणार आहे. 3 चमच इथे तेल घातलेलं आहे मी. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकू आपण मोहरी, जिरा, 1 चमच मोहरी, 1 चमच जिरा. याच्यामध्ये टाकायची हिरवी मिरची तुमच्या स्वादानुसार, कढीपत्ता टाकायचा आहे थोडासा. जेव्हा सगळ्या वस्तू तडतडेल तेव्हा टाकायची थोडीशी तीळ, 1 ते 2 चम्मच.
आता आपला तडका तयार झालेला आहे. छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी हिंग टाकायची, ते हिंगाचा टेस्ट खूप सुंदर येतो याच्यामध्ये, देखील मदत होते हिंगामुळे. आता गॅस बंद करून द्यायची आहे. आता आपण तडका सोडून द्यायचा आहे आणि ढोकळ्याकडे यायचं आहे. ढोकळा बघा छान आपला डब्याचं पाट सोडून दिलेले आहे. त्याला प्लेटमध्ये उलट करून टॅप टॅप करून ह्या ढोकळा काढून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर ढोकळा निघालेला आहे हा. त्याचं बटर पेपर पण काढून घेतलेला आहे. असा सुंदर ढोकळा तयार झालेला आहे मस्त. आता इथे थोडासा हा ढोकळा गरम आहे, तर थोडासा आपण याला थंड होऊ देऊ, मग कट करू. आता हा थंड झालेला आहे, तर आपण आता याला कट करून घेऊ. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये पीसेस करू शकता याचे तुम्ही. बघा कापतानाच लक्षात येईल तुमच्या की किती सॉफ्ट हा ढोकळा तयार झालेला आहे. आता उभा कापून घेतलेला आहे, आपण आता आडवा कट करून घेऊ. अशा प्रकारे छान चौकोन पीसेस करून घ्यायचे आहे. बघा इथे पूर्ण ढोकळ्याचे पीसेस तयार करून झालेले आहे आपले. आता याच्यावरती आपण तडका टाकायचा आहे. हे बघा अशा प्रकारे इथे मी तडका टाकून दिलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पाणी पण करू शकता, पण मी इथे पाणी केलेलं नाही, कारण पाणी जर केलं तर आपल्याला तेव्हाच्या तेव्हा तो ढोकळा खावा लागतो. त्याच्यामुळे हा ढोकळा थोडा वेळ तुम्ही ठेवू पण शकता. बघा किती सुंदर स्पंजी झालेला आहे. बघा किती स्पंज आलेला आहे काहीही न टाकता. बघा अशा प्रकारे आपला हा ढोकळा खूप सुंदर तयार झालेला आहे नाश्त्यासाठी सकाळच्या. तर अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.